नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज आंतरराष्ट्रीय त्रिपिटिका वाचन संमेलन बोधगया या ठिकाणी दोन ते तेरा डिसेंबर रोजी होणार आहे आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. त्रिपिटिकाचं वाचन बोधगया या ठिकाणी दोन ते तेरा तारखेला होणार आहे आणि त्या संदर्भात आवाज इंडिया या चॅनलवर अमन कांबळे यांनी बोधगया येथे संपन्न होणाऱ्या जागतिक जे संमेलन आहे त्या संमेलनाच्या खजिनदार तथा बौद्ध फाउंडेशनच्या प्रमुख आयप्पा फातिया मदिनाजी यांची घेतलेली मुलाखत आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या संमेलनाला भारतातून वीस हजार आणि विदेशातून पाच हजार लोक येणार आहेत आणि बुद्धांच्या वचनाचं वाचन या ठिकाणी होणार आहे. बुद्धांचं जे चरित्र आहे, बुद्धांचे जे वचन आहे ते पाली भाषेमध्ये आहेत आणि त्या पाली भाषेमध्ये दोन ते बारा जानेवारी बारा डिसेंबर रोजी इथे सत्तावीस देशांचे प्रतिनिधी येणार आणि ते या ठिकाणी त्रिपिटकाचे वाचन करणार आणि ते पाली भाषेमध्ये आणि बुद्धांची शुद्ध स्वरूपाची वचने आहेत. बुद्धांनी जे त्रेचाळीस वर्ष तपश्चर्या करून तयार केलेलं जे साहित्य आहे ते वचनाच्या रूपानं आहे, त्रिपिटकाच्या रूपानं आहे आणि ते लिखाण बौद्ध धर्मामध्ये आहे, ते लिखाण पाली भाषेमध्ये आहे आणि मगध पाली भाषेमध्ये असलेले लिखाण विविध देशामध्ये हे त्या त्या भाषेमध्ये त्यांनी भाषांतरित केलेलं आहे आणि भारतामध्ये हे वीसवं संमेलन आहे आणि वीसव्या संमेलनाचं यजमानपद भारताला या ठिकाणी मिळाल्याबद्दल समस्त भारतीय भारतीयांना एक गौरवाची गोष्ट आहे. आणि भारताचा भार भारतामध्ये बौद्ध धर्माचा उदय झाला आणि याची स्थापना झाली आणि हा कुठेतरी परकीय आक्रमणामुळं हा नष्ट होण्याच्या मार्गावर होता, परंतु बौद्ध फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी जो एक त्रिपिटा त्रिपिटिका वाचनाचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ते जागतिक जे वाचनाचा एक कार्यक्रम संमेलन जे आयोजित केलेलं आहे आणि त्याचा मान भारताला मिळालेला आहे त्याबद्दल समस्त भारतीयांनाचं ऊर हे भरून आलेलं आहे. आणि या संमेलनाला मोठ्या संख्येनं बौद्ध बांधवांनी किंवा देशातील बुद्ध देशातील बोधिसत्व लोकांनी, विचारवंतांनी, साहित्यिकांनी या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी अमन कांबळे यांनी जी घेतलेली मुलाखत आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सविस्तर वर्णन केलेले आहे. आयप्पा फातिमा मदियाने मदीनाजी यांनी विविध प्रकारे कशा प्रकारे आयोजन केलं जाय आहे हे सांगितलेलं आहे. आणि जे एक शुद्ध ज्ञान, गौतम बुद्धांचं शुद्ध जे ज्ञान आहे ते भारताला भारताच्या पाली भाषेमध्ये ऐकण्याचं आणि हे ज्ञान अद्ययावत करण्याची एक संधी दिलेली आहे. त्याबद्दल फाउंडेशनला धन्यवाद. गेल्या वीस वर्षापासून फाउंडेशनचं हे त्रिपिटिका वाचन होत आहे आणि हे वाचन वेगवेगळ्या जवळजवळ एकोणीस संमेलन झालेली आहेत आणि प्रथमच भारत देशाला याचा मान मिळालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे बौद्ध भिक्खू या ठिकाणी येतील, आपले वचन वचन वचनाचं वाचन करतील आणि सिद्ध शि शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी यावं. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी काही जागा, काही ज्या लोकांना जागा मिळाली नसेल, उपलब्ध नसतील, तर त्यांनी आपल्याच पद्धतीने आजूबाजूच्या ठिकाणी बुद्धगयेपासून बाजूला राहून नंतर त्या ठिकाणी येऊन त्या वाचनामध्ये सहभागी व्हायचं आहे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. भारतामध्ये जो बुद्ध धर्म परकीय आक्रमणापासून नष्ट होत आलेला होता आणि कुठेतरी या बुद्ध धर्माचे वचनाचा, गौतम बुद्धाच्या शुद्ध पद्धतीने वचनाचा एक लाभ लोकांना मिळणार आहे आणि पाली भाषेमध्ये विशेष करून या गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. आणि पाणी पाली भाषेचं पुनर्जीवन पुनर्जीवन या ठिकाणी होण्यास एक मान्यता मिळणार आहे. आणि समस्त बुद्धिजीवी वर्गाने, बौद्ध समाजाने या दोन ते बारा तारखेच्या दरम्यान आणि तेराला त्याचा समारोप आहे. हा जागतिक कीर्तीचे कीर्तीचा असे बौद्ध त्रिपिटिका वाचन समारंभ आणि या संदर्भात बौद्धांचं वचनाचं वाचन आणि ते ऐकण्यासाठी आणि हा समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी समस्त जनतेने, बौद्धिस्ट जनतेने, वैद्यवादी लोकांनी बौद्धगया बिहार या ठिकाणी जाऊन त्या शिबिराचा आस्वाद घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपली उपस्थिती नोंदवायची आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.